आता इथे आपले निसर्ग मित्र आणि सर्पमित्र जिग्नेश दादा इथे आपल्या परिसरामध्ये अतिशय विषारी असा घोणस साप आलेला आहे आणि तो पाहतात कसा फुसकरतोय. आणि त्या दादाला फोन केल्यानंतर लगेचच त्यांची टीम आली, सोबत सुशांत दादा आणि सर्पमित्र आहेत. की जोरामध्ये अग्रेसिव्ह मूडमध्ये तो आहे, कोपऱ्यामध्ये बसलेला आहे. ह्याचा अटॅकिंग फोर्स खूप जबरदस्त असतो. आता दादाला तिने
मोठी काठी आहे का बघ अजून जरा.
भाई आवाज.
छोटा आहे ना कमी.
कुकरची शिटी.
जा, आपल्या टाकीच्या इथं उभा केलाय, जा लवकर.
बाहेर बाहेर जाईल, बाहेर बाहेर.
काय काय?
पाय एवढा छोटा.
आता बघितलं चावला कसला?
जा लवकर, मस्त आहे, जा लवकर पटकन आण.
पायथोवाला चावला तो.
पाठी इकडून बाहेरून जा. म्हणजे हा इथून शिरायला त्याला बराच वेळ लागेल ना, आता छोटा आहे.
तो आला बिचारा कडक करून आला.
<laughs>
कसा फसताय बघा.